मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण चौधरवाडीच्या मैदानावरती आहोत आणि या मैदानामध्ये पाचव्या क्रमांकाची बैलजोडी ठरलेली आहे बावऱ्या आणि छोटा गलास. आपल्यासमोर येत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक संदीपकाका हरपळे. नमस्ते काका, अ, काय सांगाल आज चौधरवाडीचं कसं मैदान झालं आणि प्रथम तुमचं अभिनंदन, सलग कायम गुलालात आहे तुम्ही.
नमस्ते. छान मैदान झालं आज. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
काय त्या गुलालात राहण्यामागचं रहस्य काय कळू द्या प्रेक्षकांना.
नाही काय आहे, आमच्या पोरांचं आजूचं यांचं सगळ्यांची मेहनत आहे म्हणायचं, रोज बैल चालवणं हे करणं.
हां, बर बर बर
आणि पायरा आजचा चांगला झाला होता, वासरू बारीक होतं पण चांगलं पडलं.
हां, अं, बावऱ्याविषयी काय सांगाल? ही बावऱ्या कुठली खरेदी आपली,
बावऱ्या ह्यो चाळीसगावची खरेदी, समाधान पवार म्हणून आहे, त्यांच्याकडून खरेदी केली.
कधी घेतली तरी साधारण? हां, कधी घेतली ते?
झालं असं दीड दोन महिने झाले, दोन महिने.
बरं बरं, दीड दोन महिने झाले. आज किती मैदान आहे?
ह्याचं चौथं मैदान आहे,
चौथं. कुठले कुठल्या मैदानात गुलालात राहिला?
तीन मैदानात राहिला आता तो.
कोणत्या कोणत्या?
एक इथं राहिला, एक बरडला राहिला, हो तिथं बीर
हां, बरडला पण आपण मुलाखत घेतली ते त्याच वेळेस तुमचा एक दुसरी बैलजोडी हां
दोन तिकडं ह्याला माळिणीमध्ये राहिली होती एक, हो तिथं एक राहिली.
मायणीमध्ये राहिली होती आणि परत आता ह्याच मैदानात हरायला.
आज परत तिथं राहिला.
मैदानाच्या विषयी काय सांगाल?
मैदान चांगलं झालं आणि मैदान पळायसारखं होतं. हो चांगली चांगली जागा आहे.
बळायसारखं होतं, जागा वगैरे थांबायला कशी? हां. आणि छोट्या गल्लासच्या विषयी काय सांगाल? कुठला आहे तो?
छोटा गल्ला दिसायला छोटा आहे पण चांगला पळला, म्हणजे दोन्ही वासरं आदत आदत आणल्यात आज.
आदत आदत ना, चांगली पळाली एकदम मस्त.
हो दोन्ही वासरं चांगली पळाली, हो चांगल्या फरकाने पळली.
आणि अं, गाडी कोणी चाललेली बावऱ्याची आणि छोट्या गल्लासची?
ते आजू ड्रायव्हरांनी नियोजन केलं होतं, ड्रायव्हर होते ते बारीक ड्रायव्हर म्हणून होते एक बाहेरचं, माळशिरस साईडचे होते, त्यांनी मारली गाडी.
बर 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 त्यांनी गाडी मारली.
हो
बरं बरं बरं. आणि अं, गटाला असेल, सेवेला असेल, कसं स्पीड एकदम पकडण्यात आलं?
गटाला दोन टांगेने गट पास केला होता, सेमीसुद्धा टांग्या दीड टांग्याच्याच अंतराने काढला होता.
बरं बरं. आता अं, काका किती दावणीला बैल झाली टोटल?
माझ्याकडे तेरा चौदा बैल आहेत ना, सगळी वावरे आहे, बुचके आहे, परत बलमा आहे, पिस्तूल आहे, बलमा अजून एक बलमा आहे, परत नागे आहे, अजून तसं आ हरण्या आहे, मथुर आहे, बरीच बैल आहेत अशी आता नाव
हा, सांगा की सगळी नावं प्रेक्षकांना. हां, बर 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 बर. एवढी आता मग एवढी तेरा चौदा कसं काय नियोजन करताय?
जी पळतात आता त्यांना पळवतोय, जी बसून आहेत ती थांबवलेत आणि हा दोन तीन बैल चार बैलात पळतात तिकडं, त्यामुळे ती तिकडं पळतात.
आरामावरती. बर बर बर. चार बैलात पण पाळतात.
हा दोन बैल तिकडे चार बैलात पळतात.
बरं. आणि अं, सगळ्यात जास्त कुठं म कुठल्या अड्ड्यावर मन लागतं सगळ्यात जास्त?
नाही नाही इकडे छकडी क्षेत्रात आवड आहे, त्यामुळे आपण इकडंच पळतो, इकडं इकडं इकडंच.
तुम्हाला जास्त आवड ह्याची? बरं बरं. आता किती दिवसातनं तुम्ही आता एवढी च- तेरा चौदा अं, बैल आहेत तर अं, किती दिवसातनं तुम्ही अड्ड्यात येता?
मी आहेच प्रत्येक अड्ड्याला आहे जवळजवळ प्रत्येक
जवळजवळ प्रत्येक अड्ड्याला, पण तरी किती किती दिवसाचा गॅप घेताय?
बैलांमध्ये तसं आहे, बैलाला देतो सहा सात दिवसाचा गॅप पहिलं प्रत्येक बैलाला तसे, हा तसे ॲडजस्ट करून बैल काढतो.
बरं, प्रत्येक बैलाला. हा, मग त्यानंतर बाकीचे इकडं. अं, आता एवढी सगळी बैलं तुमच्याकडे सांभाळायला आहेत का इतरांकडे दिलेली आहेत तुमच्या मित्रपरिवार?
नाही नाही माझ्याकडंच आहेत सगळी. आता आपलं प्रशांत भैया रेटिंगकडे एक बैल आहे सांभाळायला, बा बल आपलं हे हो, भारत म्हणून, तो तिथं आहे.
बर बर
आणि वजीर आत्ता मी देवीखिंडीमध्ये सोमा ड्रायव्हर म्हणून आहे, त्यांच्याकडे पाठवलं आत्ता.
बर. आता अं, ही मुलाखत योग बघत असतील तर मित्रांनो, एवढी बैलं सांभाळणं फार मुश्किल आहे. तर काका, एवढा सगळी बैलं सांभाळायला सगळा खुराकाचा ह्याचा खर्च एकदम किती जातो एका महिन्याला?
काही हिशोब नाही त्याचा, बघत नाही मी कधी, कारण आमचा मोठा गोटा आहे मशीनचा, चारशे म्हशी आहेत, त्यामुळं त्याचं काही हिशोब बघितला नाही जात.
हिशोब बघतच. बर बर बर. आणि बैलांना किती दूध असते?
बैलांना सकाळी दोन लिटर आणि संध्याकाळी दोन लिटर.
सगळ्याच जेवढे गोट्यावरती तिथं आहे ते.
हा, प्रत्येक बैला तेवढ्या बैलांना.
बर बर. आगामी नियोजन काय आहेत? आता कुठली जोडी काढणार मैदानात?
आता पाच तारखेला हिव पळण परत, हीच जोड पळण पाच तारखेला, त्या ह्याला काय त्याचं नाव बरं, बरडची ते मैदान चाललंय त्यांचं.
कुठं? अं, बरडच्या तिथं.
हो,
आणि त्याच्या अगोदर कुठलं ओपनला वगैरे दुसरी बैलजोडी काढणार?
दुसरी पळणार ना, वजीर पळण ना, परवा दिवशी पळण.
वजीर पण. बरं बरं. चला काका, अभिनंदन, शुभेच्छा.
Thank you.
Okay.